नमस्कार. मनोरंजन विश्वात अनेक कलाकार असे आहेत ज्यांनी काम नसल्याने नैराश्यात येऊन टोकाचे पाऊल उचलले आहेत. कोरोना काळात तर अशा बऱ्याच घटना कानावर आल्या होत्या. प्रसिद्ध कलाकारांनी देखील आत्महत्या केली होती. अशीच आणखी एक बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध कलाकाराने आत्महत्या करत स्वतःचे जीवन संपवले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, रजनीकांत यांच्या कबाली सिनेमाचे निर्माते k p chowdary यांनी गोव्यात आत्महत्या केली आहे. आर्थिक तंगीमुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याची माहिती समोर येत आहे. k p chowdary हे गेल्या काही दिवसांपासून नैराश्यात होते. ते टॉलिवूडमधील एक सुप्रसिद्ध निर्माते म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या कबाली या सिनेमाने सहाशे कोटीहून जास्त कमाई केली होती. त्यांच्या अशा अचानक मृत्यूने सिनेमासृष्टी हादरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे k p chowdary यांना भावपूर्ण श्रद्धांजली.